आज गणेश चतुर्थी. गणेशोत्सवाला आजपासून उत्साहामध्ये प्रारंभ होत आहे. राज्यासह देश आणि जगभरातही गणेश चतुर्थीचा उत्साह दिसतोय. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या श्री गणरायाची प्राणप्रतिष्ठा आज करण्यात येईल. कालपासूनच घरोघरी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सर्वत्र गणेशाच्या प्राणप्रतिष्ठेची लगबग सुरू आहे. मुंबईत लालबागचा राजा, गणेश गल्लीतला मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, माटुंग्याचा जीएसबी गणपती, गिरगावच्या खेतवाडीतील गल्ल्यांमधला गणपती बाप्पा प्रसिद्ध असून सगळीकडेच उत्साह आहे.
चला जाऊया गणेशा प्रती आरती गाऊया.
भाविकांच्या उपस्थितीमध्ये सकाळची आरती संपन्न झाली. तर नागपूरमध्येही टेकडी गणेश मंदिरात गणेशाची पूजा अर्चना करून आरती करण्यात आली. पुण्यातही मानाच्या पाच गणपतींची आज प्राणप्रतिष्ठा होईल. कोकणातला गणेशोत्सव देखील प्रसिद्ध आहे. गणेशोत्सवासाठी लाखो चाकरमनी कोकणात दाखल झाले आहेत.